भाजपची खून घेऊन गेला नाही, राष्ट्रवादीची खून घेऊन गेला. कशासाठी घेतली ते सांगतात विकासासाठी. सत्ता येते आणि जाते. आता हे विरोधी पक्षच नको म्हणजे तेही चालत. लोकशाहीमध्ये दोन्हीची गरज आहे. 3, 3 सारखी 28 सारखी त्याचा प्रत्येक विधानसभेच्या निवडणुकीला कुणाची खून घेऊन गेला? तर काही भाजपची खून घेऊन गेला नाही, राष्ट्रवादीची खून घेऊन गेला. राष्ट्रवादीचं नाव राष्ट्रवादीच्या नेत्यात वापर आणि त्यातून निर्वाचित झाले त्या लोकांनी ही पक्ष सोडण्याची ही भूमिका घेतली. कशासाठी घेतली ते सांगतात विकासासाठी. सत्ता येते आणि जाते, पण ती सत्ता लोकांच्या पाठिंब्यावर समजलेली असली तर तिथे एक वेगळं स्वरूप असतं. विकासाच्यासाठी राजकारण करतात, त्याच्यात वाद नाही. पण लोकशाहीमध्ये दोन पक्ष असतात, एक विरोधी, एक सत्ताधारी. लोकशाहीमध्ये एकच पक्ष झाला तर हिटलरचा हुकुमशाहीचा पक्ष होता. आपल्याला एकच पक्ष याचा अर्थ कुणाचा हुकुमशाहीचा पक्ष नको, लोकांचा पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये नेहमी सत्ताधारी असतो, विरोधी असतो. सत्ताधारी आपलं काम करतात, विरोधी पक्षाचे लोक सत्ताधाऱ्यांनी जो कार्यक्रम सांगितला तो करत असतील तर त्याच्याबद्दलची भूमिका जनतेत त्यांच्या विरोधी मांडण्याचं काम हे विरोधी पक्षाचं असतं. आता हे विरोधी पक्षच नको म्हणजे तेही चालत. लोकशाहीमध्ये दोन्हीची गरज आहे. लोकांनी तुम्हाला संधी दिली, बहुमत दिलं, सत्ताधारी म्हणून काम करा. आज जे आपले लोक काम पक्ष सोडून गेले त्यांना जनतेने पक्षाने सत्ताधारी म्हणून संधी दिली का नाही? किती दिली असेल? 18, 20, 22, 25 वर्ष इतक्या नक्की संधी दिल्याच्या नंतर पक्ष सोडायची आवश्यकता नव्हती आणि सांगण्याचं कारण नव्हतं की आम्ही कामाच्यासाठी गेलो. कामाच्यासाठी विरोधी बसून करतात नाही. मी अनेक वर्ष सत्तेत होतो, अनेक वर्ष विरोधात. पार्लमेंटमध्ये मला तुम्ही लोकांनी निवडून दिलं विधानसभा लोकसभामध्ये, यंदाच्या वर्षी 56 वर्ष अनेकांचा जन्म झाले नाही तिथं 56 वर्ष सतत निवडून मी त्या ठिकाणी गेलो. त्या 56 वर्षामध्ये 24 वर्ष लोकांनी मला सत्ता दिली आणि बाकीचे वर्ष म्हणजे मी विरोधी पक्षात विरोधी पक्षाचा नेता होतो, सभासद होतो, पण मला कधी अडचण झाली नाही. विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा लोकांच्या विकासाच्या कामात लक्ष घालायचं. आज तुम्ही बघता, हा जो ट्रस्ट आहे कृषी विकास प्रतिष्ठान, आज केवीकेला महाराष्ट्राच्या बाहेरचे लोकसुद्धा बघायला येतात. हा निर्माण केला त्यावेळी सत्तेत नव्हतं, तर ते करू शकतो. आज जी शिक्षण संस्था मोठी उभी केली, आज 35,000 मुलं शिकतात विद्या प्रतिष्ठान, ते काय सत्तेत केलेली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.